ते शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस या एक महोत्सव आणि इव्हेंटबद्दल आपण आज इथे सर्व मीडिया बांधवांसोबत अ, चर्चासत्र आयोजित केली आहे. आणि अ, असं सांगायचे असेल, आपण मागच्या मला वाटते आठवड्यामध्ये tuljapurमध्ये प्रेस कॉन्फरन्स ठेवलोच होतो आणि अ, त्याच्यानंतर काही अ, दोन तीन अजून घडामोडी असल्यामुळे सो असं आम्हाला रिक्वेस्ट आलं की आपण पुन्हा एकदा एक कॉन्फरन्स घेऊया आणि काही अद्ययावत माहिती आहे आपल्यापर्यंत आपल्यामार्फत लोकांपर्यंत आपण पोहोचूया. सो आता सर्वांना माहिती आहे की उद्या बावीस सप्टेंबरपासून शारदीय अ, नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस सुरू होत आहे आणि अ, ऑक्टोबर अ, सात आठपर्यंत या नवरात्रोत्सवाची मोहीम आहे आणि अ, उत्सव आहे ते साजरा करण्यात येत आहेत. आणि विशेषतः यावर्षी महाराष्ट्र शासनाने आपला श्री तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव याला अ, राज्य महोत्सव म्हणून पण दर्जा दिलेली आहे. सो ही आपल्या सर्वांसाठी खूप आनंददायी अ, बातमी आहे. आणि अ, याच्यापूर्वी पण अ, आपण जे महोत्सव आहे सांस्कृतिक महोत्सव आपण घेत होतो, बट यावर्षी पुन्हा आपण नवरात्र अ, या कालावधीमध्ये आपण सुरू केलेली आहे. आणि विशेषतः या शारदीय नवरात्र महोत्सवामध्ये आपण सांस्कृतिक अ, प्रोग्राम पण आपण आयोजित केलेली आहे. याच्यामध्ये सप्टेंबर बावीसपासून सप्टेंबर तीसपर्यंत प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या नामांकित कलावंतांकडून अ, सांस्कृतिक लोककला असा भक्तिगीत, संगीत, नृत्य अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. आणि हे सर्व कार्यक्रम अ, मार्फत जे न- शारदीय नवरात्रोत्सवामध्ये जे लोकांची, भाविकांची जे भक्ती आहे ते अजून अ, कसं वाढवू शकतो अ, आणि लो- त्यांना एक आनंददायी अनुभव कसा आपण देऊ शकतो यासाठी प्रयत्न अ, सध्या सुरू आहे. आणि अजून एक अ, आनंदाची बातमी आहे की श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानमार्फत पण आपण यावर्षी आपल्या जिल्ह्याची अ, जे उत्कृष्ट कामगिरी केलेले आपला महिला बंधू भगिनी आहे, त्याच्यामध्ये कलामध्ये असो, कृषीमध्ये असो, क्रीडामध्ये असो, अ, अशा प्रकारचे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय केलेले काम केलेले आपला महिला भगिनींना आपण अ, त्यांना सत्कार पण अ, करतोय. सो ही एक अ, खूप आनंददायी बातमी धाराशिवकरांसाठी आहे. या व्यतिरिक्त आपण अ, जे शारदीय नवरात्र उत्सवासाठी वेळोवेळी जी आढावा बैठक आपण घेत असतो, आम्ही S P madam, C O, आमचे सर्व मंदिर व्यवस्थापन संस्थांचे सर्व कर्मचारी, अधिकारी, पोलीस प्रशासन, आरोग्य प्रशासन, नगरपालिका प्रशासन याच्या आपण वेळोवेळी आढावा बैठक आपण घेतली आहे. याने या आढावा बैठकीमध्ये पण आपण जे सूचना दिलं होतो, आता ऑलरेडी उद्या नवरात्र सुरू होत आहेत, सो सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. सन्माननीय पालकमंत्री महोदयांकडून पण परवा आढावा बैठक संपन्न झालेली आहे. आणि या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये यावेळेला आपण जसं दरवर्षीप्रमाणे आपण पूर्वतयारी आपण करतोच, त्याच्यामध्ये आता कर्मचारी सांगायचे असेल, आता एस पी मॅडम अजून अतिरिक्त माहिती पोलीस प्रशासनाची ट्रॅफिक संदर्भात ते सगळं देतीलच. बट ओव्हरऑल आपण जर बघितला वेगवेग वेगवेगळ्या विभागांकडून जे तिथे नेमणूक केलेले कर्मचाऱ्यांची संख्या या नवरात्रोत्सवामध्ये ऑलमोस्ट पंधराशे एवढा आहे. आरोग्य आरोग्य विभागाचे लगभग चारशे एवढे कर्मचारी आहे. नगरपालिकेकडून तीनशे कर्मचारी इथे नेमण्यात आलेली आहे. अतिरिक्त कर्मचारी, सुरक्षा कर्मचारी तीनशे एवढा आहे. स्वच्छ स्वच्छता कर्मचारी दोनशेने आपण वाढवले आहे. असं इतर सर्व डिपार्टमेंटचे कर्मचारी लगभग पंधराशे एवढा कर्मचारी ॲडिशनली आपण या नव शारदीय नवरात्र उत्सवाला आपण डेप्यूट केलेली आहे. या व्यतिरिक्त भाविकांना सुकर अनुभव मिळावी यासाठी पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन आणि पी डब्ल्यू डी यांनी वेगवेगळ्या सुविधा, डायरेक्शन बोर्ड असो, सायनेज बोर्ड्स असो, बॅनर्स असो, पार्किंगची व्यवस्था असो, ठिकठिकाणी पानपोई असो, या नंतर lost and found counter असो, ही सगळ्या व्यवस्था आपण केलेली आहे. लगभग तीनशे मोबाईल टॉयलेट्स आपण नगरपालिकेमार्फत तिथे आपण ठेवतो पंधरा वेगवेगळ्या ठिकाणीमध्ये. आणि या हिरकणी कक्ष, पिण्याची पाण्याची व्यवस्था, ही सर्व जे सुविधा आहे भाविकांना जास्तीत जास्त मिळाली पाहिजे याची पण तयारी झालेली आहे. आणि या व्यतिरिक्त अजून आपण भाविकांना दर्जेदार सेवा अजून दिली दिली पाहिजे यासाठी आपण आपला गोल्फ कार्ट भाविकांना जे येणारे भाविक आहे, स्पेशली विशेषतः वृद्ध आहे, गरोदर माता आहे, संदर माता आहे, हे दिव्यांग भाविक आहे, यांच्यासाठी आपण बॅटरी ऑपरेटेड गोल्फ कार्ट पण आपण आपलं जे दीपक चौक आहे तिथलं गेटपासून आपण करतोय. आणि यावेळेला आपण आम्ही पोलीस प्रशासन, मंदिर प्रशासनाने मिळून, नगरपालिका मिळून एक असा आपण निर्णय घेतले की जे व्ही व्ही I पीचे जे व्हेकल आहे ते दीपक चौक गेट आहे तिथून पुन्हा मंदिरापर्यंत आपण नेऊन जातो. ही आपण यावेळेला दीपक चौकला जे गेट आहे तिथपर्यंत आपण गाडी थांबवतो आणि तिथून आमच्या मंदिर प्रशासनाचे जे गोल्फ कार्ट आहे तिथून आपण भाविकांना म्हणजे त्यांना रिसीव्ह करून प्रोटोकॉलप्रमाणे आपण घेऊन जातो. ही पण एक निर्णय आपण यावेळी घेतली आहे. सर्व पाल सर्व पालकमंत्री महोदय, लोकप्रतिनिधीकडून पण याला चांगला प्रतिसाद मिळाली आहे. या व्यतिरिक्त आपण काल परवा पण आपण बातमीमध्ये ऐकलंच असाल, A I based C C T V camera, police प्रशासनाची शिफारस होती की आपण A I C C T V camera आपण वापरावी. सो गर्दी नियंत्रणासाठी आणि ऑटोमॅटिक काउंटिंगसाठी आपण artificial intelligence based C C T V कॅमेराची पण आपण तरतूद केलेली आहे. आणि क्राऊड मॅनेजमेंटसाठी आपण एक तज्ज्ञ कन्सल्टंट आपण त्यांना नेमून आपण आपला पोलीस प्रशासनचे अधिकारी कर्मचाऱ्यांना आपण प्रशिक्षण दिलेली आहे. एस पी मॅडम त्याच्याबद्दल अतिरिक्त माहिती तुम्हाला देणारच आहे. एकंदरीत आपण जर बघितला यावेळेला शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस एक खूप एक आपला महो आनंददायी महोत्सव म्हणून आपण सगळ्यांनी मिळून साजरा करतोय. आपल्या मार्फत आपण सर्व भाविकांना, नागरिकांना आवाहन पण करतो की या शारदीय नवरात्र महोत्सव साठी आपण आपला सहपरिवार सोबत इथे यावी, आपण दर्शनाची आनंद घ्यावी, सांस्कृतिक कार्यक्रमचे आनंद घ्यावी आणि आपला या शारदीय नवरात्र महोत्सव यशस्वी करावी असं आपण तुम्हाला आवाहन करतो. आपण मध्ये बसेस सन्माननीय पालकमंत्री महोदय यांचे हस्तेने आपण आपला एस टी बसेस आहे ऑलमोस्ट तब्बल दोनशे पन्नास बसेसवर आपण विनाईल पोस्टर्स आपला सांस्कृतिक महोत्सव ची पण आपण त्याच्यामध्ये प्रसिद्धी त्याच्यामार्फत आपण केलेली आहे. सो ही सर्व गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचण्याची गरज होती. सो मी एस पी मॅडम रिक्वेस्ट करतो की त्यांनी काही माहिती द्यावी.
उद्यापासून आपल्याकडे जे श्री तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव चालू होत आहे त्याबद्दल पोलिसाचे बंदोबस्त आहे. तर मी तुम्हाला बंदोबस्तबद्दल थोडी माहिती देते. आम्ही बंदोबस्तमध्ये दोन ॲडिशनल एस पी, बारा डी एस पी आणि शंभर P I, A P I, P S I आणि त्यानंतर अढाई हजार असे अंमलदार बंदोबस्तमध्ये लावलेले आहेत. आमच्याकडे जे बंदोबस्त आहे त्यांनी अठरा तारखेला रिपोर्ट केला होता. त्यांची उन्नीस तारखेला ब्रीफिंग घेऊन आम्ही उन्नीस तारखेची रात्रीपासून बंदोबस्त लावलेला आहे. बंदोबस्त तीन शिफ्टमध्ये काम करणार आहात. त्यांचे राहण्याची आणि जेवणाची सगळी व्यवस्था झालेली आहे. बंदोबस्तसाठी जे महत्त्वाचे आहे की पार्किंग आणि ट्रॅफिक आणि सोबतच जे क्राऊड आहे त्यांचे स्मूथ फ्लो, त्याबद्दलची सगळी ब्रीफिंग त्यांना केलेली आहे. सोबतच माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की यावर्षी आपण क्राऊड मॅनेजमेंटसाठी की कुठेही चेंगराचेंगरी होऊ नये किंवा जास्त जे क्राऊड आहे ते एक जागा होऊ नये त्यासाठी आपण स्पेशल टीम नेमण्यात आलेली आहे आणि त्यांनी आमचे अंमलदाराला ट्रेनिंग दिलेली आहे.
अच्छा, वर्क ऑर्डर आहे, आप ते घेऊन टाका. ते क्राऊड मॅनेजमेंट काय नका,
आपण आठ असे हॉटस्पॉट आहे जिथे आपल्याला जास्त गर्दी होऊ शकते तिथे ते आयडेंटिफाय केलेले आहे आणि ते आयडेंटिफाय केल्यानंतर स्पेशल दहा ते बारा लोकांची एक एक टीम आपण तिथे ठेवणार आहात की तिथे जर काही पण अडचण आली तर ते टीम आहे ते तिथे रिस्पॉन्ड करतील.
रस्ता पण चालू असेल, रस्ता असेल ते देईल तुम्हाला, रस्ता मागून घ्या आणि वर्क ऑर्डर घेऊन टाका.
सोबतच जे पार्किंग आहे ते आपले दहा पार्किंगचे स्पॉट्स ठेवलेले आहे की पार्किंगमध्ये कुठेही अडचण येणार नाही. ट्रॅफिकसाठी जे व्हेकल्स आहेत त्यांच्यासाठी पण वेगळे वेगळे मार्ग नेमून दिले नेमणूक दिलेले आहे की लोकल लोकांनी कुठला मार्ग वापरायचे. जसं बार्शी मार्ग आहे ते लोकल लोकांसाठी ठेवलेला आहे. लातूरचा मार्ग आहे ते आपले हेवी व्हेकल्स आहेत त्यांच्यासाठी ठेवलेले आहे आणि बाकीचे जे मार्ग आहे सगळे भाविकासाठी ठेवलेले आहेत. तर आणि बाकी जे आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून की जास्त एफिशियन्सीने बंदोबस्त कसा करायचे त्यासाठी आम्ही बंदोबस्त वाटपसाठी, रिपोर्टिंगसाठी, त्यांची अटेंडन्ससाठी पण एक सॉफ्टवेअर ॲप्लिकेशनचा वापर करतोय. सोबतच एआयचा वापर करून की आपल्याकडे जे कॅमेरा आहे त्यामध्ये हेडकाउंट करणे की किती भाविक आले, सोबतच जर कोणी मिसिंग झाला त्याची फोटो तर त्यामध्ये टाकली तर ते आपल्याला कॅमेरे सांगतील की हे कुठे लास्ट ट्रेस झाला होता. असं आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून जास्तीत जास्त एफिशियंटली हे बंदोबस्त करणार आहात. पोलीस विभागाची पूर्ण तयारी बंदोबस्तबद्दल आहे आणि आपण काही अनुचित प्रकार न घडता एकदम स्मूथली हे बंदोबस्त होणार आहे याबद्दलची आमची पूर्ण तयारी आहे. धन्यवाद. फीड करणार आहात. जसं आपल्याला जर कोणी मिसिंग झाला, त्यांचे पेर पेरेंट्स आहेत ते आपल्याकडे येणार की हे माणूस मिसिंग झाला, आपण त्याची फोटो त्याच्याकडून घेणार आणि ते त्या फीडमध्ये जे कॅमेरेच्या सर्व्हर आहे त्यामध्ये अपलोड करणार. तर जसं ते अपलोड झाली तर तो कॅमेरा आपल्याला सांगणार की तो माणूस कुठे ट्रेस झाला होता. तर तसं आपण त्यांना आणि ते तिथे जे पण बंदोबस्त अवेलेबल आहे त्यांना इन्फॉर्म करून आपण त्यांना शोधू शकतो.
किती ठिकाणी कॅमेरे लावणार? किती कॅमेरे असणार?
असे आपण म्हणजे ए आय जे आहे ते सहा कॅमेरे लावणार आहात.
आणि एकूण सीसीटीव्ही कॅमेरे किती असतील?
एकूण सीसीटीव्ही कॅमेरे I think तीनशे सीसीटीव्ही कॅमेरा आहे.
तीनशे असतील. नगरपालिकेमार्फत अराउंड शहरामध्ये ठिकठिकाणी तीनशे कॅमेरा बसवण्यात आले आहे आणि ए I camera आहे, आता मॅडमनी सांगितले आहे सहा कॅमेरा असणार आहे. आणि याच्यामध्ये आता आपण जे हरवलेले व्यक्ती आहेत त्यांना आपण शोधू शकतो, त्याच्यामध्ये फोटो पिक्चर, नंतर ऑटोमॅटिक जे लोकांचे जे गर्दीची जी संख्या आहे तो पण ऑटोमॅटिक आपण मोजणार आहोत.
आपण हीट सेन्सिंग त्यामध्ये आहे की जिथे आपल्याला असं वाटलं की आपण त्यामध्ये नंबर टाकणार की या जागावरती शो सो पे शंभरपेक्षा जास्त लोक जमले तर ते आपल्याला अलर्ट दाखवतील की जास्त लोक आहेत.
हां,
तर आपण होल्ड अँड रिलीज करून की मागच्या पॉईंटवरती लोकांना होल्ड करायचे आणि थोड्या वेळाने रिलीज करायचे, हे टेक्निक वापरून जास्त गर्दी होऊ नये अशी आमची तयारी आहे.
क्राऊड मॅनेजमेंट करण्यासाठी जे आपण आठ स्पॉट ठरवलेले आहेत, ते कोणते कोणते स्पॉट आहेत?
नाही, ते क्राऊड मॅनेजमेंटसाठी वेगळे वेगळे राहणार आहात, पण जसं काही स्पॉट्स आपण आम्ही ठरवलेले आहे की तिथे पायरी आहे एक्झिट करताना, महाद्वार आहे आणि जे आत आत जाताना ते पायरी आहे, तिथे असा वल्नरेबल स्पॉट्स तिथे जास्त शक्यता आहे की पायरी असताना आणि गर्दी असताना किंवा आपले जे टनलमधून आपण येतोय तिथे असे आपण आठ स्पॉट्स आयडेंटिफाय केलेले आहेत.
पावसाचे दिवस आहेत, निवाऱ्याची काय व्यवस्था केली?
निवाऱ्याची आता आपण जे मेनली जे दर्शन रांगे आहे आपलं घाटशिलमध्ये तिथून सुरू होते. सो आपण तिथे एकदम वॉटरप्रूफ दर्शन मंडप आपण तिथे नगरपालिकेमार्फत आपण केलेली आहे.
भक्तांच्या पासमध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे आपण वाढ केलेली आहे.
येस,
मंदिर समितीने केलं का ट्रस्टच्या लोकांनी केले हे निर्णय?
हे खूप चांगला प्रश्न आहे. आता थोडा गैरसमज आहे. यंदाही नवरात्रोत्सवामध्ये मोफत दर्शन सगळ्या भाविकांना उपलब्ध आहे.
दर्शन मोफत या वेळेला पण आहे, यापुढे पण राहणार आहे. आता याच्यापूर्वी जे व्ही आय पी पासेस जे आहे त्याच्यासाठी आपण दोनशे पाचशे रुपयाचे आपण ठेवलो होतो. म्हणजे ही जे भाविक आहे त्यांना थोडासा त्यांचे काहीतरी घाई असल्यामुळे त्यांना लवकर दर्शन पाहिजे, सो त्यांच्या त्यासाठी आणि गर्दीचे नियंत्रणासाठी आपण त्या कॅटेगरीमध्ये वाढ केलेली आहे. अदरवाईज मोफत दर्शन शंभर टक्के आहे ज्यांना पाहिजे. आपण नियम व्ही I P कॅटेगरीमध्ये ऑलरेडी आपण पॉलिसी आपण जाहीर केलेली आहे.
सर, जी समिती
त्याच्यामध्ये सगळे आपण जसं मागच्या वेळेला मोठ्या प्रमाणाने हे झालं होतं की व्ही I P दर्शनमध्ये असं आहे तसं, आपण ते पॉलिसी अपर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आपण एक समिती तयार करून आपण केली आहे. त्याच्यामध्ये ही सर्व व्ही I पीची जी कॅटेगरी आहे ते डेफिनेशन आपण ते केलेली आहे. त्याची पॉलिसी ऑलरेडी आपण मंदिर प्रशासनामार्फत तहसीलदारमार्फत आपण दिली केलेली आहे.
त्यामध्ये कोणाकोणाचा समावेश आहे?
व्ही I P कॅटेगरीमध्ये कॅबिनेट मिनिस्टर्स आहे, आमदार आहे, खासदार आहे,
फ्रीमध्ये फ्रीमध्ये
पाठवत आलं तर त्याच्यामध्ये
पाठवतो ना. त्याच्यामध्ये स्वातंत्र्य सैनिक आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, गरोदर माता आहे, दिव्यांग आहे, ही सगळ्या गोष्टी व्ही I P आहे.
पत्रकारांना नाही काय?
पत्रकार पण आहे, जे एडिटर्स आहे ते पण आहे, तो पण आमच्यासाठी व्ही I P आहे.
दुसरा विषय त्याच्यामध्ये त्याच अनुषंगानं व्ही I P पासच्या अनुषंगानं की त्याच्यामध्ये शिफारस केलेल्यांना काही अं, दोनशे रुपये आणि शिफारस पाचशे रुपये.
हो, याच्यामध्ये कसं आहे त्याच्यामध्ये पण आपण हो आपण मागच्या वेळेला पण ही सूचना केलं होतं.
तर शिफारस कोण करणार आहे म्हणजे
आपण आता जे सन्माननीय म्हणजे एखादा खासदार महोदय, पालकमंत्री कार्यालयाकडून जे शिफारस पत्र येतात, सो त्यांच्यासाठी आपण दोनशे रुपये ठेवले आहे. त्याला पण आपण कोटा आपण फिक्स करतो, ते आपण आता ठरवतो लवकर सांगतो.
किती आहे?
सर, तुळजाभवानी अ, मंदिर संस्थांच्या वतीने महिन्याचा सत्कार करण्यात येणार आहे, तर त्याचं काय स्वरूप आहे, त्यांना काय देण्यात येणार आहे?
हां, याच्यामध्ये आता जसं आम्ही सांगितलं आहे याच्यामध्ये बाल बालविवाह प्रतिबंध, नंतर शेळी पालन, शासकीय योजनेची प्रचार प्रसिद्धी, एकल महिला यशोगाथा, नंतर सेंद्रिय शेती, याच्यामध्ये जे उत्कृष्ट कार्य केलेले आपण आमच्या महिला भगिनी आहेत त्यांना आपण आपला या नवरात्रोत्सवामध्ये प्रत्येक दिवशी त्यांना या सांस्कृतिक कार्यक्रमाची जिथे होत आहे तिथे आपला एखादा आमचे जे प्रमुख पाहुणे आहे, सो प्रत्येक दिवशी जे काही प्रमुख पाहुणे त्यांच्या हाताने त्यांना एक सर्टिफिकेट देण्यात येत आहे आणि एक सन्मान्य चिन्ह पण देण्यात येत आहे.
सर, यावर्षी आपण हा जो शारदीय नवरात्र महोत्सव आहे त्याला पर्यटनाचा दर्जा दिला.
हो
पर्यटन म्हणून तिथं काय असणार आहे किंवा पर्यटनात धाराशिव जिल्ह्याचं पर्यटन तरी किमान लोकांना भाविकांपर्यंत नाही,
हो हो नाही, आपल्याला कसं आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये धार्मिक पर्यटन हीच मे मेन एक पर्यटनाची एक स्रोत आहे.
त्याला जोडून काही इतर पर्यटन
इतर पर्यटन
येरमाळा
स्थळ, चित्र प्रदर्शनी म्हणा
हो
येरमाळा.
किंवा समजा काही
नाही, सध्या आपण शारदीय नवरात्रोत्सवामध्ये मेजॉरिटी जे भाविक आहे, नागरिक आहेत tuljapurमध्ये येत असल्यामुळे तिथे आपण ही सांस्कृतिक कार्यक्रमामार्फत पर्यटनाला वाढ देण्याची आपण प्रयत्न केलेली आहे. आणि आपण जसं सांगितलं आहे येरमाळा आहे, नळदुर्ग आहे, नंतर रामलिंग आहे, यासाठी पण आपण वेगवेगळा आराखडा तयार करून पर्यटनाला आपण वाढ देण्याचा प्रयत्न करूया.
थोडं प्रदर्शनी किंवा तिथं माहिती.
हो
पुस्तक किंवा असं काही लेझर शो किंवा प्रेझेंटेशन असं काही दिलं, किमान त्या महोत्सवाच्या सुरुवातीला आणि दररोज थोडंसं म्हणजे दररोज एका पर्यटन स्थळाची माहिती दिली तर त्याला तशी जोड चांगली मिळू शकते.
हो हो नाही, हे पण दखल घेतली आहे, पण करूया. अजून विशेषतः आहे की यावेळेला जसं उमेद डी आर डी उमेदमार्फत मिनी सरस होतात, सरस प्रदर्शनी होतात, यावेळेला पण आपण उमेद बचत गटांना ऑलमोस्ट एक पंचवीस ते तीन स्टॉल्ससाठी आपण तिथे जगा उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून तिथे खाद्यपदार्थ आहे, बचत गटाने बनवलेले वेगवेगळ्या वस्तू आहे, त्याच्या प्रदर्शनी विक्री होऊ शकते.
सर, अ, tuljapur शहरातल्या किती गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले, त्यांना तडीपार करण्यात आले, असे काही आहेत का आकडेवारी?
आणि आणि अवैध धंदे.
ते जे प्रतिबंधक कारवाई आहे ते आमच्याकडे जसं चालू राहतात, तर यासाठी आम्ही जे मागच्या वर्षातील गुन्हे दाखल आहे, मागच्या पाच वर्षामध्ये जे काही गुन्हे दाखल आहे त्यामध्ये काही असा गंभीर गुन्हे आपल्याकडे दाखल नाही आहे, त्यामुळे काही विशेष आम्ही नाही केली. पण tuljapur शहराला बघून जे पण मागच्या गुन्ह्यावरती टू प्लसचे गुन्हे जे आम्ही यादी काढून ठेवलेली आहे आणि त्या सगळ्यावरती उपयुक्त प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे.
गंभीर स्वरूपाचे गुन्हे, ड्रग्सचा विषय आहेच नाही. गंभीर स्वरूपामध्ये
नाही नाही, नवरात्राबद्दल म्हणते मी, नवरात्राबद्दल मागच्या पाच वर्षामध्ये.
त्यांनी पुरवठा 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 पण मोठ्या प्रमाणात होतो या नवरात्रामध्ये.
हा ठीक आहे, त्याबद्दल आम्ही आमची स्पेशल टीम लावलेली आहे साधे कपड्यात आणि अशी काही माहिती मिळाली मिळाल्याने त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल.
सर, शारदीय नवरात्र महोत्सवासाठी एकूण किती रुपये खर्चाची तर- तरतूद केलेली आहे?
याच्यामध्ये आता जे महाराष्ट्र शासनाकडून जे राज्य महोत्सव दर्जा मिळाली आहे, ही नॉन फायनान्शियल प्रपोजल आहे, याच्यामध्ये दर्जा देण्यात आलेली आहे. बाकी शारदीय नवरात्र उत्सवासाठी जे काही रिसोर्सेस आहे मंदिर संस्थांमार्फत ते करण्यात येत आहे.
अ, स्थानिक कलावंतांना संधी दिली नाही म्हणून
हो,
महोत्सवामध्ये जे
अखिल भारतीय मा- मराठी नाट्य परिषदेने आंदोलनाचा इशारा दिलाय,
येस येस नाही, चांगला प्रश्न आहे. ही आपण जेव्हा सांस्कृतिक महोत्सवाची रूपरेषा ठरवण्याच्या वेळेला आपण मुद्दाम ठरवलं होतं की आमच्या स्थानिक कलाकारांना वेदिका मिळाली पाहिजे, संधी मिळाली पाहिजे. सो आपण आणि ही एक बॅलन्स पण ठेवली पाहिजे. राज्य महोत्सवाची दर्जा आहे म्हणजे आपल्याला नामवंत कलावंत राज्याचे विविध ठिकाणी कडून पण यायले पाहिजे आणि आमच्या कलावंतांना पण संधी मिळाली पाहिजे. आपण दोन दिवस आमच्या स्थानिक कलावंतांना कलावंतांना आपण ऑलरेडी ठेवलीच आहे. सत्तावीस सप्टेंबरला आमच्या इथे जिल्ह्याची लोकसंगीत मैफिल आणि शाहीर आहे राणा जोगदंड आहे, त्यांच्या जे मोठा मंडळी आहे त्यांच्यामार्फत सादरीकरण होणार आहे. आणि आपण आता जे सु ज्यांच्या हे सांगितले आहे त्यांच्याची त्यांना पण आपण एक दिवस संधी दिलेली आहे. असं आपण बॅलन्स ठेवली आहे.
त्यांना काय मानधन वगैरे?
आपण मानधन देतो ना, येण्या जाण्याचे जे खर्च आहे आपण सगळे.
म्हणजे हा शारदीय नवरात्र महोत्सवाचा खर्च मंदिर संस्थान करणार का काय?
सॉरी,
मंदिर संस्थान करणार का? निधी मंदिर संस्थान मंदिर.
हो हो हो, प्राधान्याने प्राधान्याने मंदिर संस्थांनी प्राधान्याने त्यांच्या निधीने करणार आहे. आणि असं पण आपण आवाहन केलेले आहे की ज्यांना ज्यांना या शारदीय नवरात्र महोत्सवासाठी श्रमदान करायचे आहे या त्यांना योगदान करायचे आहे त्यांनी पुढे येऊन आपण मंदिर प्रशासनाला संपर्क साधून, स्थानिक प्रशासन संपर्क साधून मदत करू शकतो.
सर, त्याला जोडून अजून एक की इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या विद्यापीठामध्ये लोककला आणि लोकसंस्कृतीचा एक विभाग आहे.
बरं,
नाट्यशास्त्र
त्यांना पण आपण संपर्क केलेली आहे, त्यांना पण संपर्क केलेली आहे.
तर त्यांना पण त्यांचा पण आता हे त्यांच्या परिषदेसोबत त्यांनाही त्यांचं
मला वाटतं आपण हे जे बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ आहे त्यांच्या अधीनस्थ सर्व कॉलेज त्यांना पण ऑलरेडी पत्र केलेली आहे. एक काल पंधरा वीस दिवस आधी आपण पत्रावर केलेली आहे, तर त्यांना पण आपण संधी देणार आहोत.
कलेक्टर सर, मॅडम, मागच्या वेळेस विषय झाला होता की इथं पोलीस कर्मचारी हे राज्याभरात येतात, त्याच्यामध्ये भोजनाच्या व्यवस्थेचा एक विषय झाला होता. त्या व्यवस्थेचा आपण काय करतोय?
नगरपालिकेला सांगितलं.
नाही, त्याची आपण व्यवस्था केलेली आहे, नगरपालिका प्रशासन करणारच आहे. त्यांनी निविदा पण काढली आहे, निविदा उघडल्या पण आहे. आता एल वन फायनल करून त्यांना वर्क ऑर्डर आपण देणार आहोत.
यात्रा अनुदानातूनच करतोय.
ते यात्रा अनुदानाचंच करू.
सर, तुम्ही मंदिर संस्थांचे अध्यक्ष आहात, पण मंदिर संस्थातून पत्रकारांना कुठलेही प्रेस नोट येत नाही, व्हिडिओ येत नाही आणि कुठलीच माहिती मिळत नाही.
नाही, पण दिले ना मागच्या वेळेला आपण जिल्हा माहिती अधिकारी मार्फत.
अधिकृत ईमेल सर, अधिकृत ईमेलवर येत नाही. जे आहे ते व्हॉट्सअप ग्रुप कोणतरी केलं आणि त्याच्यावर दिलं जातं.
जिल्हा जिल्हाधिकारी नाही, तिथं सहा पी आर.
सहा पी आर आहेत सर, ते काय काम काय
ते आपले काय काम असतं ते सांगा आम्हाला.
बरोबर आहे. नाही, या वेळेला ही स्ट्रीमलाईन करण्यासाठी नाही, आता पी आर ओ आहे, पी आर ओ
ते व्ही I P लोक येतात, त्यांच्यासोबत फोटो काढतात आणि जातात.
पी आर ओचं कामच त्यांना
हो, आपण आता जिल्हा माहिती अधिकाऱ्यांना पण आपण जबाबदारी दिलेली आहे त्यांना, हो त्यांना आपण त्यांच्या मदतीसाठी पी आरला पण दिलेली आहे. सो आपण ही आता सुरळीत माहिती, नवरात्रीची सर्व माहिती आहे, व्हिडिओ बाईट्स आहे, हे सगळे माहिती आपल्याला दर दिवशी आपण शेअर करतो.
प्रेस नोट ईमेलवर येत नाही,
ईमेलवर पाठवतो, ईमेलवर आपण पाठवतो.
सुरक्षा रक्षकांकडून भाविकांना धक्काबुक्की होते, दरवेळेस तो प्रकार घडतो आणि ते सुरक्षा रक्षक
नाही, ही आपण हो हो
वाद होतात.
ऐकत नाहीत, वाद होतो त्या ठिकाणी.
नाही नाही आपण यावेळेला आपल्या सुरक्षा रक्षकांना, सुपरवायझर्सला आपण विशेष सूचना दिलेली आहे की येणाऱ्या भाविकांना योग्यची वागणूक दिली पाहिजे आणि त्यांना पण रेस्पेक्टफुली त्यांना हाताळलं पाहिजे. ही मला वाटते अजून एक मला माहिती शेअर करायची होती. शारदीय नवरात्र उत्सवाचे जर प्रश्न संपले असेल.
सर, एक एक प्रश्न.
नाही नाही आहे ना सर.
सर, यात्रा अनुदानाचा
सर, शारदीय नवरात्र उत्सवाचा विषय आहे ना, आता जे पत्रकारांनी विषय मांडला, मुळातच मंदिर संस्थांची एकच पत्रकार परिषद होती आपली इकडं धाराशिव.
हो. हम्म, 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 हम्म.
त्याच्यामध्ये सुद्धा आपण खर्च तर काही किती करतो, महाराष्ट्र शासन करतं, मंदिर संस्थान करते, नगर परिषद वेगळी करते, जिल्हा परिषद वेगळी करते, त्याचा आरोग्य विभाग वेगळा करतो, बी एम सी वेगळं करते.
बरोबर बरोबर.
आज प्रेस ठेवली पत्रकारांना मंदिर संस्थांच्या वतीने एखादी चांगली डायरी, चांगला पेज, ते कागद दिला आहे.
हम्म, हम्म. Yes. हम्म.
खरंच म्हणजे एवढी पुअर पोझिशन आपल्या मंदिर संस्थांची आहे का?
हम्म.
हे नियोजन का केलं जात नाही?
Yes yes
हे पत्रकार आपली संपूर्ण माहिती बारा महिने चोवीस तास संपूर्ण राज्यामध्ये नव्हे देशामध्ये पोहोचवतात. प्रत्येक आपल्या आव्हानाला, प्रत्येक आपल्या प्रतिसादाला आमचे पत्रकार कायमस्वरूपी आपल्याला सांगतात.
yes. नाही, ही चांगला नाही चांगलं चांगला सूचना आहे.
पण हे काय करतात नेमके हे लोक?
आपण
दोन हजार तेवीस मध्ये सर डिजिटल ओळखपत्र दिले होते त्याचा
करोडो रुपयाचा आपण
हां.
कार्यक्रम.
हम्म.
आणि सर, हे आज ओळखपत्र दिले आपण हातामध्ये घ्या. हे पत्रिकेचा कागद जो आहे तो जरा बरा आहे बाबा.
हम्म. हम्म.
हे आणि हे बघा, काय म्हणजे किती पोर शो आपण कशा कशाचा करावा, करोडो रुपये खर्च करतो आपण.
हम्म. हम्म. बरोबर. येस येस नाही जे आलं.
आणि पत्रकार बरं, पत्रकार कुठल्या बातमीसाठी इथं पैसे घेतात का, काय तुम्हाला जाहिरात मागतात का, काय करतात सांगा बरं.
येस, बरोबर. हो, राईट.
का तुम्हाला कधी जेवायला मागितलं का, कधी चहा मागितलाय, काय सांगा तुम्ही सर?
येस.
हा सर, अभि एक सर, आमची सर्व पत्रकारांची मागणी आहे, आपल्याला वाटल्यास रिटर्न मध्ये पाहिजे असेल तर आम्ही रिटर्न मध्ये सुद्धा निवेदन द्यायला तयार आहोत.
सोशल आणि स्पेशल.
हम्म.
मंदिर संस्थांच्या वतीने जे सुरू असलेली काम आहेत आणि यापूर्वी पाच वर्षांचे झालेला खर्च आहे त्याचा आपण स्पेशल ऑडिट लावावं, उच्चस्तरीय त्रिसदस्यीय ऑडिट लावावं, त्याची चौकशी करावी आणि त्याच्यावरती जे दोषी असतील त्यांच्यावरती, कारण का गोरगरीब आमच्या भक्तांनी दिलेलं ते दान आहे, त्याच्यातून तो खर्च केला जातोय, तर त्याचा शंभर टक्के विनियोग चांगला व्हावा अशी सर्व भाविकांची इच्छा आहे.
हम्म. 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 चल.
पत्रकारांच्या वतीने आपल्याला रिक्वेस्ट आहे.
हो हो.
सर, यात्रा अनुदानाचा एक विषय होता सर. यात्रा अनुदानाचं तीन पॉईंट पंच्याहत्तर कोटी समथिंग काहीतरी येतं आपल्याकडे आणि आपल्याला जे लागतं ते सात कोटी आहे. वाढीव जो मागणीचा निधीचा प्रस्ताव होता तो राज्य सरकारकडून मंजूर झालेला आहे का?
दिलं परत
आणि तो मंजूर जर झाला नसेल तर बाकीचा जो खर्च आहे तो मंदिर संस्थान कुठल्या निधीतून करत आहे?
नाही नाही, मंदिर संस्थांचे काही याचे प्रश्न नाही.
राहू द्या तुमच्या प्रश्न.
यात्रा अनुदान आहे ते नगरपालिकामार्फत शासनामार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहे. यावेळेला पण आपण नगरपालिकांनी शासनाला निधीची मागणी केलेली आहे आणि त्याचा पाठपुरावा सध्या सुरू आहे. तो लवकर त्याच्या अनुदान मिळतील आणि यावेळेला आपण पुरेशी अनुदानसाठी पण विनंती केलेली आहे.
किती आकडा आपल्याकडे म्हणजे
सर, मुख्यमंत्री येणार होते ना त्या उद्घाटनाला.
आपण तो सन्माननीय आपला पालकमंत्री महोदयांमार्फत आणि आपला सन्माननीय लोकप्रतिनिधी महोदयांमार्फत आपण विनंती पण केलेली आहे.
सर, आकडा काय आहे का?
कन्फर्मेशन नाही, आपण मागणी एकदा नगरपालिकेला विचारायला लागेल किती मागणी केली, पाठवतो
किती मागणी किती केली आहे, गरज किती आहे? थोडंसं ते पाठवतं का की सर म्हणजे कुठल्या हेडसाठी किती मागितले आपण आणि आपला प्रस्ताव?
ना. आपल्याला माहिती आहे मागच्या दोन वर्षापासून स्मशानभूमीसाठी आपलं धाराशिव जिल्ह्याने विशेष मोहीम आपण राबलो होतो.
नाही नाही विशेष मोहीम राबवली, पण तरी पण आधी प्रश्न प्रश्न समोर यायचे.
तरी पण म्हणजे तरी पण एखादा एखाद्या गावामध्ये असा पण अजून राहून गेले असेल त्याच्या पण आपण सर्व गटविकास अधिकारी तहसीलदार आपण सूचना दिली आहे. त्याच्यामध्ये काय होते की काही गावामध्ये शासकीय जमीन गायरान जमीन पण नसावी आणि याच्यानंतर काही लोक बक्षीसपत्राने कोणी जमीन दान द्यायला पण जर तयार नसतील मग आपल्याला खरेदी करावं लागते. ही पण आपण केली. आता मागच्या दोन वर्षामध्ये आपण सांगू इच्छितो की आम्ही दहनभूमीसाठी उपलब्ध करून दिले शासकीय जमीन एकशे पाच गावाला आपण एकशे पाच स्मशानभूमीसाठी जगा उपलब्ध करून दिले शासकीय जमीन. दफनभूमीसाठी उपलब्ध करून दिले शासकीय जगे संख्या नऊ नव्वद. आणि या व्यतिरिक्त जे खरेदी करायची आहे सो जिथे शासकीय जमीन पण नाही आहे, कोणी दान द्यायला पण तयार नाही आहे, तेव्हा तेव्हा आपण एखादा सक्तीने भूसंपादन केलेली आहे. ही पण ऑलमोस्ट चौपन्न प्रस्ताव आले आले आहे आणि तेवीस अंतिम निवड प्रसिद्ध करण्यात आली आहे. जे काही आहे आता इन प्रोसेस आहे.
त्या अंतर्गत दुसरं एक खासापूर येथील पुनर्वसन झालेलं आहे, तो प्रश्न प्रलंबित आहे.
हो.
मग आता या अंतर्गत त्यांची काही दक्षता घेणार नाही मोहीम हा जे पंधरवडा राबवला
त्याच्यामध्ये कासापूरची फक्त कासापूरची आहे की असं आहे का?
विषय
हो, कासापूरचे आपण आलो होतो. ओके, हो, आपण गटविकास अधिकाऱ्यांना आपण सूचना दिली आहे की यांच्या यांना जे भौतिक सुविधा पाहिजे त्याच्या अहवाल आपण पाठवावी. आपण शासनाला पाठवू.
अहवाल पाठवला सर, चार वर्षापासून पेंडिंग
ते पण बघूया, मी सूचना दिलेली आहे.
आपत्ती आपत्ती व्यवस्थापन काम करताय पूर्णपणे जिल्ह्यात काय
मध्ये आकस्मिक मृत्यू दाखल केला होता. त्या प्रकरणामध्ये दोन हजार चोवीस मध्ये अपघात हा दाखवला आणि दोन हजार पंचवीस मध्ये दोन मुख्य फिर्यादी होता त्याला तालुक्यामधून तीनशे चार मध्ये मध्ये घातले. मात्र त्या आरोपीला पाठीशी घेऊन आले आणि त्या चार्जशीट मध्ये तीन नंबर, सात नंबर, अकरा नंबरचे पेज गहाळ केले. अशा अधिकाऱ्यावर काय कारवाई करायची, त्याच्यावर काय प्रोसेस चालू आहे?
त्यामध्ये सध्या ते तपास चालू आहे आणि आम्ही विभागीय चौकशी जी आहे ते पण त्यामध्ये प्रस्तावित केलेली आहे. तर जसा आरोप निश्चित होईल त्याप्रमाणे त्या संबंधित अधिकारीवरती कारवाई करण्यात येईल.
त्या दिवशी पालकमंत्री असं म्हणाले पत्र लवकरच मिळेल.
अजून पत्र अजून पत्र आले नाही
सर. आपत्ती व्यवस्थापन आपत्ती व्यवस्थापन काम करत आहे त्या संदर्भात तंत्रज्ञानांना काहीच माहिती मिळत नाही, माहिती विचारली तरी दिली जात नाही आणि काम करताना सुद्धा ऍक्टिव्ह दिसत नाही. काय करतात?
नाही, अच्छा, याच्यामध्ये पण मला वाटते आपण जिल्हा माहिती आपला जे ग्रुप आहे त्याच्यामध्ये आपण वेळोवेळी शेअर करतो, पण आपत्ती व्यवस्थापन पीक नुकसानची पण माहिती आपण शेअर करावी वेळोवेळी. मला वाटते शेवटचा प्रश्न आपण घेऊया.
सर, आपण एक दोन तीन महिन्यात प्रेस घेता, जर पंधरा दिवस प्रेस घेतला आणि प्रश्न
आपण त्याचा मागच्या वेळेला आपण चर्चा केली होती की दर महिने एक महिन्याने आपण प्रेस घेऊया. आम्ही एस पी मॅडम सीईओ आम्ही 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 तिघाही दर महिन्याने आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊया, तर सगळ्या माहिती आपण वेळोवेळी तुम्हाला देऊया.
सर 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 पुरामध्ये किती व्यक्ती वाहून गेले आणि राज्य शासनाचे आदेश होते त्यांना तात्काळ मदत द्या,
तसं पण दिलेली आहे. येस, दिलेली आहे. आपण याच्यामध्ये
तीन व्यक्ती
तीन व्यक्ती होऊन गेले आहेत, त्यांना आपण मदत दिलेली आहे, चालक दिली आहे आणि ही पण आपण दिली आहे. जे घर पडझड झालेली आहे आपण ऑलरेडी तहसीलदारांना ॲडव्हान्स अनुदान त्यांच्या खात्यामध्ये आपण वर्ग केलेली आहे, जेणेकरून त्यांनी जिल्हास्तरावर या शासनपर्यंत निधीची वाट न पाहता तातडीने त्यांच्या सर्व मदत पण त्यांनी करू शकतात, तसं त्यांनी केली पण आहे.
तर ज्या शेतकऱ्यांची जमीनच खरडून गेली असं किती प्रमाण आहे?
त्याची एक्झॅक्टली माहिती सध्या आम्ही तुम्हाला देतो लवकर.
राज्य सरकार मदत करत अशी तरतूद आहे का? नसेल तर आपण विशेष बाब म्हणून प्रस्ताव पाठवणार. किती एकर शेती वाहून गेली
नाही, तोच आहे. आपण आता परवा पण मला एक
सध्याची तरतूद आहे का? शेतकऱ्यांना तशी मदत मिळू शकते?
मला वाटतं करडून जे गेलेली जमीन आहे पाठवले
देते मदत.
मदतीची तरतूद आहे,
सत्तेचाळीस हजार आहे.
हे आहे. दरड कोसळल्याने, जमीन खरडण्याने याच्या पण आपण पाठवलं आहे.
जमीन खरडण्याचे प्रस्ताव पाठवले
नाही नाही, हेक्टरी आहे.
एकरी आहे.
हेक्टरी हेक्टरी.
ठीक.
काल लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांच्या बांधावर होते, पण अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित सुट्टीवर होते.
सत्तेचाळीस हजार हो.
शनिवार रविवार असताना लोकांना, शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजे, त्यावर पंचनामे करण्यात नाही.
नाही, सर्व अधिकारी आता रविवारी शनिवारी आपण बघता फील्डवर आहे आणि असंही कुठे माहीत मला माहीत नाही आहे, बट आमचे सर्व अधिकारी आहे प्रत्येक दिवशी ट्वेंटी फोर बार सेवन जनतेसेवेसाठी अवेलेबल आहे. ओके.
आहेत आपल्याकडे.
नाही, ही एक विशेषतः भूमचे हा
त्याच्यामध्ये हा त्याच्यामध्ये शेकडो एकर शेतीचं, हेक्टर शेतीचं नुकसान झालं.
हो नाही नाही शेकडो एकर असं नाही. आम्ही आम्ही परवा एस सी सी पण मी बोलले आहे. सो याचं जे डॅम लाईन आहे ते ब्रेकेज होऊन पाणी वाहून गेली आहे. सो त्याच्यात ऑलरेडी त्याच्या सुधारित मला वाटते प्रशासकीय मान्यतेसाठी प्रस्ताव गेलीच आहे. आता विशेष दुरुस्तीची पण ती मागणी करणार आहे शासनाकडून. आता पाऊस थोडा कमी झाले की विशेष दुरुस्ती करण्यात येत आहेत आणि जे पीक नुकसान झालेली आहे या जमिनीचे नुकसान झालेली आहे, महसूल विभाग, कृषी विभाग, जिल्हा परिषद हे सगळे पंचनामा करून तो पण जसं आता करडून गेलेली जमीन आहे त्याच्यामध्ये आपण माहिती पाठवतो.
लघु पाटबंधारे विभागाचा तो तलाव होता आणि तो दुर्लक्षित असल्यामुळे फुटला अशी तक्रार होती.
नाही, असं नाही आहे.
तर ते जिल्हा मृगसंधारण अधिकारी आणि
तिथे वेळ वेळोवेळी वेळोवेळी तिथे आपला कार्यकारी अभियंता, डेप्युटी इंजिनियर भेट देतात. आम्ही त्यांना सतर्क करण्याची सूचना तेव्हा पण दिलो होतो.
तहसीलदार आले होते त्या दिवशी.
हो,
तर ते, अ, जिल्हा जल
I think light पण गेले आहे, आपण संपूया.
तर एक छोटासा एक छोटासा
नाही तर हे लावा ना.
हां
तुम्ही धाराशिव नगरपालिकेच्या कचरा संदर्भात पाहणी केली होती, एक
हो
ते वर करा.
विषय मिटला नाही. आज आता तीन दिवसापासून शहरात काम कर्मचाऱ्यांनी काम बंद केले.
नाही, याच्या माहिती
सहा महिने अगोदर तुम्ही पाहणी केली होती, अजून तक्रार सुटत नाही.
ते वर.
नेमकं काय विषय?
नाही, जसं याच्या संदर्भात ऑलरेडी दोनदा बैठक झाली आहे. आता गणपतीच्या संदर्भात त्यांच्या निविदा आहे. मला वाटते आम्ही सूचना नगरपालिकेला दिलेली आहे की आपण लवकर याच्या जे निविदा प्रक्रिया आहे, बायोमायनिंग आहे, एक आपण करण्यात यावी. सो याच्या अतिरिक्त माहिती आपण त्यांना घेऊया.
तीन दिवसापासून काम बंद.
ओके.